BARSHITAKLI तालुक्यातील ग्राम महान येथे बैलपोळा उत्साहात संपन्न. प्रतिनिधी ओम दाते. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. महान येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बैलपोळा मोठ्या उत्साहात पार पडला. शेतकऱ्यांचा हा शेतीत राबराब राबणाऱ्या अशा बैलांचा हा मुख्य सण म्हणजेच बैलपोळा. गावात सकाळपासूनच शेतकऱ्यांनी बैलपूजा करून त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखविला जातो व तसेच पोळा उत्सवाच्या तयारीला सुरुवात केली जाते. बैलाला धुणे, शिंगाला कलर देणे, त्यांना वेगवेगळ्या कलरने रंगवणे, तसेच त्यांची सजावट करणे, अंगावर झूल घालणे इत्यादी कामात शेतकरी दिवसभर मग्न असतो. तसेच संध्याकाळी सर्व गावातील बैलजोड्या ह्या गावाला प्रदक्षिणा घालून गावाच्या वेशीवर गावठाणावर येऊन पोळा भरवण्यात येतो. यावेळी शेतकऱ्यांनी बैलाप्रती कृतज्ञता म्हणून महादेवाचे चौऱ्या गड्याचे गाणे व हर बोला हर महादेवचा जयघोष करत पोळा संपन्न केला. यावेळी गावकरी मंडळींपैकी पोळा उत्सवानिमित्त दिवाकर जानोरकर यांच्या मानाच्या बैलजोडीचे सरपंच श्री सुनील ढाकोलकर यांनी पूजन केले. तसेच यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक किशोर देशपांडे, दिलीप सरोदे, शंकरराव पोफडे, हनुमंत पाठक, देशमुख काका, संतोष पागृत, श्रीकृष्ण जानोरकर, दादाराव जानोरकर, उद्धव पाटील, प्रकाश तायडे, नितीन इंगळे, शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ठाणेदार गंगाधर दराडे यांच्या मार्गदर्शनात PSI Navghare Saheb, Pardi Saheb, Waghmare major, home guard Shekhar Tayde आदी पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता. Maharashtranews24live प्रतिनिधी ओम दाते तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.